असं आपण बोलून काही होणार नाही ना.
बरोबर आहे, कारण की तुमच्यासोबत जो आहे तो mahibya, तो खूप जोरात आहे, म्हणजे तो हलका फुलका तसं नाही आहे, तो पण एकदम जोरात आहे.
हा ना.
तर त्याला पकडून जो आपला जो सर्जा आहे, त्या दोघांचं जे म्हणजे असणार आहे समीकरण जे फायनलसाठी कसं असणार आहे येणाऱ्या शर्यतीसाठी, म्हणजे कसं सांगाल? कारण की ही शर्यत झाल्यानंतर जे अजून शर्यत आहे पुसेगाव.
आणखी
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या एका नवीन मुलाखतीच्या व्हिडिओमध्ये. वडकीमधली जी भव्य दिव्य अशी शर्यत भरलेली आहे आणि त्या शर्यतीमध्ये जे गेल्या काही दिवसापूर्वी जे श्रीनाथ केसरीचं मैदान झालेलं होतं त्यामध्ये जे फॉर्च्युनरचे मानकरी होते, तर ते मानकरी पण माझ्यासमोर आहेत आणि त्यांचा जो सर्जा आहे वेगाचा शेवट तो पण माझ्यासोबत आहे. तर जाणून घेऊया की या शर्यतीसाठी त्यांचं काय नियोजन आहे आणि त्या शर्यतीमध्ये पण त्यांनी काय काय केलं, कारण की त्यावेळी शर्यतीमध्ये मला जे पण गाडा मालक बोला किंवा ज्यांनी ज्यांनी जे गुलालाचे मानकरी झाले होते ते त्या मला भेटले नव्हते. तर आता जे माझ्या समोर आहेत तर मी थेट त्यांचे विचार तुमच्यापर्यंत पोहोचवतो आणि मी स्वतः जाणून घेतो. तर सर्वात पहिलं दादा तुमचं नाव सांगा.
माझं नाव करण यशवंत कराळे, मी दांडेगाव हिंगोली जिल्हा इथून आलो.
हिंगोली जिल्हा.
हा.
आजच्या शर्यतीसाठी कसं नियोजन आहे?
आजच्या शर्यतीचे नियोजन बापूसाहेब आंबेकर वडकी पुणे यांनी सदा मास्तर रेठरेकर यांचा महिब्याल यांच्या सोबत नियोजन आहे.
हां, महिब्यासोबत जे यांचं नियोजन सर्जाचं. तर म्हणजे आजचं जे पूर्ण जे नियोजन केलेलं आहे वडकीचे जेवढे पण गावकरी असो किंवा त्यांच्या नियोजनाबद्दल काय सांगाल?
त्यांचं नियोजन एकच नंबर आहे, कारण बापू म्हणलं की टॉपचाच विषय असतो.
हा,
बापूसाहेब आंबेकर त्यांनी नियोजन केलं होतं.
त्यांनी नियोजन केलं. आजचं जे म्हणजे ज्या प्रकारे तुम्ही आलेला आहात, पूर्ण जे शर्यतीसाठी कसं नियोजन झालेलं आहे?
नियोजन म्हणजे आम्ही 2 दिवसापूर्वी चालू होतो वडकीमध्ये, त्यानंतर आता कारण 500 किलोमीटर अंतर आहे ना आम्हाला.
म्हणजे अगोदरच आलेला होता तुम्ही 2 दिवसा अगोदर.
हा, 2 दिवस आधीच
2 दिवसा अगोदर येऊन थोडासा म्हणजे अगोदर रेस दिला त्याला.
आराम, बैला रेस्ट दिला.
काय अपेक्षा आहे आज, काय अपेक्षा असणार आहे आजच्या ज्या शर्यतीसाठी?
अपेक्षा तर आज गुलालाची.
आहे गुलालाची अपेक्षा?
हा,
असं वाटतं की आज गुलालामध्ये राहणार, कारण की त्यावेळी जे तुम्ही फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये जे गुलालाचे मानकरी झालेले होतात त्या मैदानामध्ये, तर या मैदानामध्ये काय असणार आहे तसं?
गुलाल व्हायला पाहिजे कारण हा या पण इथं पण गुलालाची अपेक्षा आहे, कारण काय नंबराची काय नाही, फक्त गुलाल हिंदकेसरीचा मान मिळाला पाहिजे एवढीच अपेक्षा आहे.
एवढीच अपेक्षा आहे. तर तुम्ही आता जो गट पण पास केलेला, गट कोणत्या म्हणजे कोणत्या गटात होता?
गट 32 मध्ये 4 नंबर तास.
32 मध्ये. तर खूप चांगली गोष्ट आहे आणि जे गट देखील पास केलेला आहे 32 मध्ये. तर आता जो सेमी लागणार आहे तर सेमीसाठी कसं असणार आहे म्हणजे तयारी तुमची?
नाही, आता सेमीसाठी काय, आता आणखी गटच राहील ना खूप, तरी आता सांगू शकत नाही की सेमीसाठी चांगलेच प्रयत्न असतील.
सेमीसाठीचे पहिले प्रयत्न, सेमीची म्हणजे लढत म्हणजे खूप मजबूत होईल ती, असं नाही की
नाही नाही, कारण सेमीत एक नंबर सगळे टॉपचेच बैल राहणार.
टॉपचे बैल राहणार. मग तेव्हा कसं असणार आहे म्हणजे तुमचं?
आपले प्रयत्न करत राहायचे. आता बैलाचा विषय, जो बैल पळाले तर ते होईल.
हा,
तर असं आपण बोलून काही होणार नाही ना.
बरोबर आहे, कारण की तुमच्यासोबत जो आहे तो mahibya, तो खूप जोरात आहे, म्हणजे तो हलका फुलका तसं नाही आहे, तो पण एकदम जोरात आहे.
हा ना,
तर त्याला पकडून जो आपला जो सर्जा आहे, त्या दोघांचं जे म्हणजे असणार आहे समीकरण जे फायनलसाठी कसं असणार आहे मग?
नाही, आणखीन सेमीच पाहिजे राहील ना आपण.
हा, सेमीला पण आहेच आणि सोबत फायनल पण आहे, तर दोघांसाठी म्हणजे कसं समीकरण मिळणार आहे
हा. नाही, दोन्ही पण एका राशीचे बैल आहेत, त्यामुळे गाडी चांगली पळते.
त्यामुळे एकदम आता गेल्या 35 वर्षापासून जे हे मैदान होत आहे, तर या मैदानामध्ये या अगोदर तुम्ही आलेला होतात कधी?
नाही नाही, पहिलीच वेळेस आहे.
पहिलीच वेळेस आहे, 35 वर्षामध्ये हे पहिल्यांदा आलेलं आहे. तर येणाऱ्या शर्यतीसाठी म्हणजे कसं सांगाल, कारण की ही शर्यत झाल्यानंतर जे अजून शर्यत आहे पुसेगाव, तर त्या
आणखीन हा पुसेगावसाठी चालू आहे नियोजन, आणखीन नियोजन नाही झालं, आणखी 2 दिवसात होईल नियोजन.
पुसेगावचं म्हणजे तेव्हा होईल. तर आजच्या जी शर्यत आहे त्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
मी स्वतः आशा करतो की नक्की तुम्ही जे गुलालाचे मानकरी व्हाल आणि येणाऱ्या शर्यतींसाठी पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तर ही जी मुलाखत मी इथेच संपवतो, कारण की जेव्हा आपलं जो सेमी पास होईल, सेमी पास झाल्यानंतर मी नक्की सांगतो मी परत एकदा तुमची मोठी अशी मुलाखत घ्यायला. आणि मी एक सांगतो, कारण की जेव्हा श्रीनाथ केसरीची शर्यत होती तेव्हा मी स्वतः आजारी झालो होतो, तेव्हा मला एवढं अलिबागवरनं येणं म्हणजे तेवढं पॉसिबल होत नाही, पण मी आज आलो कारण की वडकीमध्ये मला सांगितलं होतं खूप मोठे मोठे जे बैल आपले येणार आहेत, तर म्हणून मी इथं शेवटी आलो. आणि खूप चांगलं जे नियोजन केलेलं आहे यांनी पण आणि जे वडकीकरांनी पण त्यांचं जे नियोजन दरवेळी खूप चांगलं असतं आणि खूप चांगलं असं उत्तम असं नियोजन केलेलं आहे. तर बाकीच्यांचं पण जे मुलाखत आहे ते तुम्हाला दाखवतोच मी, आणि सोबत ही मुलाखत मी इथेच संपवतो. तर भेटू आपण पुढच्या मुलाखतीमध्ये. Bye, wish you well, bye.